हॅलो हॅलो कोण बोलत रमेश नागव कोण बोलता आता आमलेला फोन कोणी केला मी केलं मी मग काय दिल तस त्याने काय लेटर केलं ले टाइप वगैरे शहानिशा करून हे करायचं ना कोणी दिले ते माझा भाऊ बोलतोय ते लेटर कोणी दिलं आमच्या फेक अकाउंट बनवलंय आणि ते, ते, ते पाठवलंय हो ऐकून घ्या थाम था। ना काय म्हणतो ऐकून घ्या हे रे तुला अजून सांगतो मी ऐकून घे ऐक ना बोला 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 तुमचं काय काय झालं मी काय म्हणतो शहानी शहर करून आपलं हे करायचं ना ऐका ना मी बरं ठीक आहे थांबा त्या व्यक्तीने मला सांगायचं आंबोरेने ते आंबले ना अहो ऐका ना मी तुम्हाला बोलतोय मी काय वाईट नाही बोलत ऐकून घ्या कसं माहिती मध्ये मार्केट मध्ये फेक अकाउंट किती बनतात फेक अकाउंट ऐकून घ्या बरोबर बरोबर आहे आहे का नाही फेक अकाउंट बनतात का नाही आता काल बी काय प्रकरण झालं काल ऐकून घ्या ह्याच प्रकरण तेलगावचं तेलगाव माझं गाव तुम्हाला माहित असेल माहिती तिथं लगे व्यक्तीच ते मला त्याने रिक्वेस्ट केली ऐकून घ्या मी त्या दिवशी चांगलं बोललो बरं का त्याने काय केलं त्याचं अकाउंट म्हणजे हॅक केलं लोकांनी त्याच्यावर त्याने शिव्या दिल्या ते द्याय ना का त्याचा विषय नाही बरं का तिथून बी चार वेळेस त्याच अकाउंट हॅक केलं तसं शकत आपण सायबरला सायबरला त्याच्यामुळे फोन करून विचारायचं असतं की बाबा लेटर तुम्हीच लिहिले का अहो तुम्ही विचार करा तुमच्या नावाने उद्या मी लेटर लिहून काय पण करू शकतो व्हायरल करू शकतो का नाही पंचाल लिटर अहो हो मग तुमचं मी त्याच्यावर शिक्का हाय आहे काही बघा नाही एकदा तुम्ही शिक्का का नाही त्याच्या सही नाही केलेली हे शहा सर करायचे असते सर काय असतं समोरून फोनवर वरून बोलत असताना समोरचा माणूस किती प्रतिष्ठित आहे किती मोठा आहे प्रतिष्ठित आहे विषय नाही मग कधी पण ना सोशल सांगतो ऐका ना, ना कधी पण सोशल मीडिया हँडल करताना हे सोशल मीडियाचं युग आहे आता कालच्याला संदीप क्षीरसागरला पत्रकारांनी विचारलं बाबा ते धनंजय मुंडे नाही म्हणले की बाबा याच आपल्या बीडचं ऐका ना माझा ऐका ना बीडचा बिहार झालं म्हणजे काय तुम्ही काय बीड दिलं तर फक्त खून होतात का बरोबर आहे का बरोबर जोपर्यंत संदीप क्षीरसागरनी कानाने ऐकलं नाही तोपर्यंत संदीप तोपर्यंत हे स्टेटमेंट वळलेलं तोपर्यंत संदीप क्षीरसागरला विचारलं होतं धनंजय मुंडे असं असं बोलले तर संदीप क्षीरसागरने उत्तर काय दिलं की ही मी जोपर्यंत ऐकत नाही तोपर्यंत कमेंट करणार नाही बरोबर आहे का बरोबर मग तसच असतं ना मग तुम्ही अगोदर शहाशे करायची असते बाबा या सरपंचानी खरंच लिहिलं असल का नसून लिहिलं अहो सकाळी उलट शिला जाऊन सांगितलं आम्ही कि ते पत्र व्हायरल झालेलं हे चुकीच व्हायरल झालंय सगळं पत्र हे आमचं पत्र नाहीये आहे उलट जाऊन सांगितलं आम्ही पुलटेशनला चालतंय साल तुम्ही काय नाही के केलेलं ते अहो आम्ही तसं नका सांगू ऐकून घ्या त्यांना मला थोडं राग शांत करा मी बोललो ते भावनेचे भरे तुम्हाला बोलून गेलो असं ऐकून घ्या पण जर तुम्ही सायबर गुन्हा दाखल केला का कोणता केला तिथे नाही नाही आम्ही आता आमच्याच गावात आम्ही गुन्हा नाही दाखल केला आम्ही जाऊन सांगितलं नगरच्या बांड्रीवरती नाही आपलं अंबोरा पोलीस स्टेशन काय म्हणले नगरच्या बाउंड्री वरती आपलं गाव अंबोरा आता आम्हाला जर खूप मोठं काम केलेलं आहे नाही असू द्या मी काय तसं नाही पाटलाच काय आपलं काय त्यांचा काही विषय नाही आहे बरोबर आहे नाही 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 जय माणूस त्या माणसाला पण हे योगदान काळाची गरज आहे आणि प्रॉब्लेम असं झालेला आहे आपल्या मतदारसंघात सगळं बंदारा मराठी वाद लागलेला आहे आणि आपल्या मतदारसंघात मराठवाड्यात चालू झाले सध्या बीड जिल्ह्यात जास्त नाही सध्या म्हणजे सांगायचं म्हणजे मग त्यामुळे आमच्या नावाने असे पत्रभित्रे भरपूर भरले होते नाही का बरोबर मग तेच फोटो वाटलं ऐकून घ्या बीडला बेडला ज्यावेळस मनोज जरांगे पाटील सभा होती हां रॅली होती त्यांची बरोबर हां त्यावेळस मी स्वतः सत्तावीस हजार रुपयाचं मी पाणी वाटलं तुम्हाला एक सांगतो आपण ते जातीभेद करत नाहीये त्याचा विषय नाही हा म्हणजे एक सांगायचं म्हणजे जातीय रंग देण्याचा उपयोग नसतो ह्याच्यामध्ये बरोबर आणि असा विषय नाही आम्हाला काहीच मतलब हे बघा आम्ही समाजासाठी एकदम आमचे शंभर टक्के बांधले आम्ही बरोबर आमच्या सामानवाडी शंभर टक्के आम्ही बांधले तर आता मला काय म्हणायचं तिथं एवढे मंत्री मंत्री संत्री येऊन गेले तर त्यानंतर आमची जरूर नाही पत्र द्यायची तिथं आमच्या हे बघा एवढे मंत्री पिंत्री संत्री येऊन गेले तिथं त्यांच्या गुन्हा दाखल होऊ शकतो त्यांच्या बघते आमच्या सरपंचा लेटरने काय इफेक्ट होणार आहे का नाही तुमचं व्हायरल झालंय पाहिजे अहो अहो पण आमची सही नाही काय नाही अहो आमचं लेटर पत्र बनवून व्हायरल केलं सेम तसच के आमचं ते लेटर पॅड आहे का ते हा सीएम तसंच म्हणून व्हायरल केली तुम्ही पाहिजे असेल मी काय म्हणतो तुम्हाला बघितलं एवढं क्लिअरिफिकेशन दिले ना तुम्हाला मी बरोबर बरोबर आणि जर आम्हाला जर करायचं असतं आ, बरे, बरे, बरे। तर मला काय म्हणायची आम्हाला केला तू मला डायरेक्ट आम्ही केलं व्हायरल म्हणून ते पत्र बरोबर आहे बरोबर सई शिक्का आणि सई शिक्का सगळ्यात मोठं सई शिक्का जर असं मग थोडस जबाबदार होतो आम्ही पण अहो असं तर कुणी पण काही करत ऐका तुम्हाला तुम्हाला वाटलं पोस्ट टाकतो बर का तेलगावची कालची बर का मी त्याला बोलले टाकतो तुम्हाला मी त्या माणसाने रिक्वेस्ट केली मला बर का सर म्हणाला हे लोक माझा हॅक करून अकाउंट आता तुम्हाला जर फोन करून अचानक जर माणसाने अरे तुझ्याची भाषा केली उद्धव बोललं तर माणसाला जाऊ जाऊ दे काय माफ करा सरला त्या सरपंचाला त्या अगोदर ते भावनेचे भरत आम्ही बोलून गेलो त्याचा विषय वेगळाच बर का पण तसं वाटणार ना कुणाला माझ्या जागेवर तुम्ही जरी असते शंभर टक्के वाटणार मी काय म्हणतो समजून घ्या मी पण जसं कसं प्रत्येकाचा स्वभाव माझ्यासारखा प्रत्येकाचा स्वभाव नसतो डिपेंड नाही करत आपल्यावर दुसऱ्याला कधी बरोबर आहे माझ्या जागेवर जरी तुम्ही असते तरी तुम्हाला व्यासच वाटलं असतं थोडक्यात मी म्हणतो जारंगी पाटल्यावर कुणी बोलून दाखवा मी सांगतो काय त्याला बरोबर आहे ना बोलून नका कोणी पण मग बघू ना आपण काय ते पण तुमचं बरोबर आहे त्याची त्याची भावना असते त्याची प्रतिष्ठा असते लेवल ला पण तुम्ही फक्त काय रिएक्ट डायरेक्ट झाला म्हणून हे प्रकरण घडलं असं तुम्ही काय करता व्यवसाय सर आमचा सगळा कृषी मॉल आहे आमचं स्टील तुमचं काय काम मी शेळी पालनाचं कर्ज वगैरे मंजूर करून देतो जिल्हा होतो केंद्रामार्फत बिडमधून बरं बीड मधले सारंगे पटले जेवढे जेवढे कार्यकर्ते आहेत ना सगळ्यांना विचारा सागर आमले कोण आहे सगळे सांगतील तुम्हाला चालतंय चालतंय शंभर टक्के भेट घेऊ माझी तिकडे विजिट वगैरे हो असते नगरला वगैरे या जरूर या गंगाधर शंभर टक्के भेट घेऊ काय अडचण नाही बरं झालं कसं असतं माहिती का कन्फ्युजन होतं माणसामध्ये माहिती का तुम्ही बोलले नसते ऐकून घ्या बरोबर आहे आणि मी आता मी तर त्यांना बोलून घेतो त्याचा विषय नाहीये बरोबर आहे पण जर ते आपलं जर हे नसतं झाली शहानि नसती झाली तर माणसाच्या मनात काय झालं असतं बघा आंबो सरपंच आहे बरोबर आहे ते म्हणजे ते वाढत चाललं असतं मोकार मध्ये अहो आम्हालाच जातिवाद नको हा आम्हालाच प्रकरण करत नको आहे बिलकुल सुद्धा बरोबर आहे चाललंय काही नाही त्या त्यांच्याकडे असतील तर त्या जा गाडी तर उतरलंय आता खाली नेमका तो ठीक आहे ठीक आहे चला कॉल करणार काय चालतंय बीड लावला तर कॉल करा येस यस ठीक आहे चाल